Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळालं, नंदिनी आणि जीवा त्यांच्या रूममध्ये असतात. नंदिनी काहीही खात नसते. नंदिनी जीवावरती चिडलेली असते. तेव्हा तो आता रूममध्ये तिच्यासाठी सूप घेऊन येतो आणि तिला म्हणतो की नंदिनी प्लीज अगं काहीतरी खाऊन घे ना, अशी नंदिनीबद्दल त्याला काळजी वाटू लागते. परंतु नंदिनी चिडल्यामुळे त्याला काही बोलत नाही. जीवा समजवण्याचा प्रयत्न करतो. जीवा म्हणतो अगं नंदिनी मी काहीही केलेलं नाही आहे, त्या कॉन्ट्रॅक्ट पेपरवरती मी फक्त साईन केली आणि ऑलरेडीच ते लिगली त्या कॉन्ट्रॅक्टरने विकत घेतले हे मला माहिती नव्हतं. आनंद निवास हे आपलं निवास होतं असं मी म्हणायचो आणि मला ते सिद्ध करायचं होतं. तर नंदिनी काही ऐकून घेत नाही. नंदिनी म्हणते उरलेले पंधरा दिवस आहेत ना, मला एकटीला राहू द्या, मी माझं सगळं काही मॅनेज करू शकते. एकदा विश्वास मी तुमच्यावरती ठेवला होता. जीवा म्हणतो म्हणजे तुला आता माझ्यापुढे इथून पुढे तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तर नंदिनी नाही असं म्हणते.